श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत अशा डेसिकेटेड कोकोनट आणि रवा मिक्स करून केलेल्या अशा शंकरपाळ्या. तर माझ्याकडे दिवाळीचं काही साहित्य उरलेलं होतं आणि आईला मला नाश्त्यासाठी काही ना काही घेऊन जायचं असतं, तर म्हटलं चला आज शंकरपाळ्या करूया. तर खूप छान आणि खुसखुशीत झाल्या आणि अगदी बिस्किटाप्रमाणे चव झालेली आहे. डेसिकेटेड कोकोनटची एक वेगळीच चव त्याला आली. तर पाहूया चला आपण कसं बनवूया. तर अर्धा वाटी मी ही टिफिनचा जो डबा असतो, अर्धा वाटी तूप, अर्धा वाटी दूध आणि अर्धी वाटी साखर. त्यातल्या त्यात तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी एक चमचाभर जास्त तुम्ही घालू शकता. तर हे समप्रमाणात घेऊन आपण ते विरघळेपर्यंत हा पाक आपण विरघळेपर्यंतच गरम करायचा. आणि इथे वेलची, डेसिकेटेड कोकोनट आणि जो आपण छोटी वाटी रवा घेतला होता, बारीक रवा, तो पण मैद्याच्या बाजूला मी घेतला आणि डेसिकेटेड कोकोनट आणि हे वेलची हे सर्व आपण व्यवस्थित एकत्र होईपर्यंत मिश्रण मिक्स करून घ्यायचं. फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला ह्याला गरम करायचं आहे. एकदा का साखर विरघळली की ते बंद करा आणि एका बाजूला तुम्ही तोपर्यंत वेलची वाटून घेऊ शकता. वेलची वाटून मग त्यामध्ये आपण ती मिक्स करून जेव्हा हे आपलं मिश्रण गार होईल तुपाचं दुधाचं, तेव्हाच आपण ते मिक्स करायला घ्यायचं. जरा जरी कोमट असेल तरी तुमच्या शंकरपाळ्या ह्या तेलकट आणि जास्त तेल शोषलं जाईल त्यामुळे. आणि त्या जो आपण पाक बनवलेला तुपाचा, दुधाचा आणि साखरेचा, त्यात जेवढं मावेल ना तेवढंच पीठ तुम्ही ॲड करत जायचं. पीठ असं बोटाने दाबलं जाईल एवढं पातळ पीठ हवं आहे आपल्याला, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. आणि जेवढं ते मावेल त्या पाकामध्ये तेवढंच तुम्ही मैदा घालत जायचं आहे. त्यामुळे बाजूला असा थोडा मैदा घेऊनच ठेवायचा आणि थोडा थोडा ॲड करत जायचा. हे बघा, अशी लाटी आपली ही व्यवस्थित तयार झाली, त्याला कुठेही चिरा पडत नाही आहे, म्हणजे आपल्याला ही लाटता येऊ शकते आता व्यवस्थित. मावेल एवढं पीठ त्या पाकात आपण घालून दूध साखर तुपाचा पाक जो बनवला त्यात मावेल एवढं पीठ ॲड करा फक्त. आणि हे मळलेलं पीठ तुम्ही 10 ते 15 मिनटं ठेवून झाकून ठेवायचं.
जास्तीत जास्त अर्धा तास तुम्ही ठेवू शकता झाकून. आणि मग अशी आपण लाटी करून छानपैकी त्याच्या शंकरपाळ्या करायला घेऊया. तर सुरुवातीला जी आपण लाटी घेतली ती मीडियम ह्याच्यात घेतली, थोडी पातळ केली आपण की कितपत आपल्या शंकरपाळ्या फुलतील हे पाहायचं आहे आपल्याला. अशी थोडीशी आपण पातळ केली. आपली लाटी लाटता येते म्हणजे आपलं पीठ अगदी व्यवस्थित झालं आहे मळून. ह्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की पीठ जे तुम्ही आहे ते थोडं थोडं पाकामध्ये मिक्स करत जा. पाकात तुम्ही पीठ न टाकता पिठात तुम्ही थोडा थोडा पाक तो मिक्स करत जा, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मळलं जातं आणि अशा प्रकारे छान शंकरपाळीचं पीठ आपलं तयार होतं. अशा कात्रणाने करंजीच्या आपण शंकरपाळ्या तुम्ही चौकोनी करू शकता किंवा त्रिकोणीसुद्धा करू शकता. आणि मी पहिल्यांदाच असं डेसिकेटेड कोकोनट टाकलं, पण खूप छान झालं, चव खूप छान झाली, खुसखुशीत झाल्या शंकरपाळ्या अगदी. आणि रवामुळे पण त्या अगदी बिस्किटाप्रमाणे त्याला चव आलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे एवढ्या जाड आपल्या शंकरपाळ्या झाल्या पाहिजे. आणि एक एक करून आपण काढून घेऊया. शंकरपाळी लाटायच्या आधी आपण तेल तापायला ठेवलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित तेल तापलं की ते अगदी भरभर आपल्या शंकरपाळ्या तळून होतात व्यवस्थित. हे पहा, अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या तयार होत जात आहेत. आणि इथे आपलं तेल तापलं आणि आपण 2-3 शंकरपाळ्या त्यामध्ये टाकून बघायच्या. जर ते तेल कमी तापलेलं असेल ना तर ते जास्त वेळ लागतो आणि मग तेल नरम राहतात शंकरपाळ्या. त्यामुळे तेल तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्थित त्याला हवं तेवढं गरम करून घ्यायचं तेल आणि मग आपण शंकरपाळ्या थोड्याशा टाकून बघायच्या की त्या फुलत आहेत का. खूप छान आणि खुसखुशीत झाल्या रवा आणि डेसिकेटेडमुळे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. आणि अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीतपणा आलेला आहे. रवा आणि कोकोनट आपण छोटी वाटी जी होती माझ्याकडे ती अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि पाव वाटी मी रवा घेतला, बारीक रवा, त्यामुळे खूप सुंदर झाल्या.
आणि तळतानासुद्धा आपल्याला गॅस अगदी मंद पण नको आणि अगदी फास्टही नको, मीडियम ह्याच्यावर आपण गॅस ठेवलेला आहे. आणि अशा सुंदर जशा त्या तळत जातील तशा त्या वर येतात, तेव्हा त्या थोडं आपण हलवून घ्यायचं सगळ्या शंकरपाळ्या, म्हणजे त्या चारी बाजूने व्यवस्थित तळल्या जातात. अशा टाकल्या टाकल्या पूर्ण वर आल्या म्हणजे समजायचं की आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित त्या फुललेल्या आहेत. आता आधीच्या पारीपेक्षा मी थोडीशी जाड पारी घेतली, कारण आधीची जी पारी होती ती जरा पातळ वाटली, म्हणून मी थोडीशी जाड घ्यायची, म्हणजे त्याला चांगले पदर सुटतात आणि खुसखुशीतपणा येतो. हे बघा, या आधीपेक्षा थोडीशी जाड असल्यामुळे आता त्याला चांगले पदर सुटतील आणि खूप खुसखुशीत होईल आधीपेक्षा जास्त आणि फुलेलही जरा. आणि तळतानासुद्धा तुम्ही त्या थोड्याशा लालसर झाल्या की लगेच आपल्याला काढायचे, आणि तळून झाल्यावरसुद्धा त्याचा रंग थोडा बदलतो, त्यामुळे जरा गव्हाळच काढा, एकदम काळपट होऊ देता कामा नये. आणि अशा प्रकारे हे बघा असा लालसर झाल्या की लगेच आपण त्या निथळून काढायच्या. तर कशा झाल्या नक्की सांगा, तुम्ही सुद्धा करून पहा, करून पहा आणि नक्की सांगा कशा झाल्या ते. आणि ह्या पद्धतीने करून बघा आणि कशा वाटल्या सर्व टिप्ससह मी सांगितलेले आहेत.